मित्रांनो, स्वामित्व योजना म्हणजे नक्की काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ही योजना म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर जमिनीवरून होणारे वाद, घरपट्टीवरून होणारे वाद, हे वाद टाळण्यासाठी या योजनेद्वारे मदत होणार आहे. स्वामित्व योजनेद्वारे गाव पातळीवर नकाशे तयार करणार. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो ज्याचा की तुम्हाला फायदा होऊन जाईल. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन नंबरचा ऑप्शन म्हणजे पुढील पिढीकरता ऑनलाईन डॉक्युमेंट होणार आहे, ज्याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात आपल्याला होईल. कोणतेही कागदपत्रे हरवणार नाही, ती डिजिटल स्वरूपात साठवून ठेवली जातील. तसेच गृहकर्ज घेण्यासाठी आणि व्यवसायासाठी या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेद्वारे तुमचे सर्व माहिती स्वामित्व कार्डद्वारे आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे स्वामित्व योजना ही आपल्यासाठी खरंच लाभदायक आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी अशा तीस हजार गावात ड्रोनद्वारे सर्वे होणार आहे. याचा फायदा गावकऱ्यांना लाभदायक होणार आहे. याच्यामुळे तुमच्या गावातील नकाशे हे डिजिटल स्वरूपात तुम्हाला लगेच मिळून जातील. अशा स्वरूपात ही योजना काम करणार आहे. या सर्वेद्वारे तुमच्या गावाची माहिती ही ऑनलाईन होणार आहे. मित्रांनो, या योजनेद्वारे तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. या प्रॉपर्टी कार्डचा फायदा आपल्याला होणार आहे. या प्रॉपर्टी कार्डमुळे आपल्या जमिनीवर कोणीही दावा करू शकत नाही अथवा ती माझी आहे असे म्हणू शकत नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. तसेच आदिवासी गाव आणि मागास गावातही याचा मोठा फायदा होणार आहे. ड्रोनद्वारे सर्वे केल्यामुळे प्रत्येक गावाची माहिती ही डिजिटल स्वरूपात साठवली जाईल. याद्वारे त्या गावाचा विकास करणेही सोयीस्कर होऊन जाईल. अशा प्रकारे स्वामित्व योजना ही काम करणार आहे.